माझं नाव चंद्रनील संजय थोरात आणि माझा जन्म पुण्याचा. मी राहायला जन्मापासूनच सहकार नगरमध्ये राहतो आणि माझी शाळा ही पहिलीपासून ते बारावीपर्यंत म्हणजे प्राथमिकपासून ते हायस्कूलपर्यंत ही मुक्तांगण इंग्लिश स्कूलमध्ये झाली. आणि त्यानंतर मी बारावीनंतर modern college of engineering, J M रोडचं जे कॉलेज आहे तिथे माझं कम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंग झालं. तेवीसमध्ये तेवीसमध्ये कंप्लीट झालं. तर त्यानंतर मी साधारण सात ते आठ महिने हे एका स्टार्टअपमध्ये माझं सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून जॉब होता. तर तिथे माझं जेव्हा कंप्लीट झालं तर त्यानंतर मी दोन हजार चोवीसमध्ये माझा मास्टर्सचा प्रवास कम्प्युटर सायन्समध्ये सुरू केला, कॅलिफोर्निया स्टेट युनिव्हर्सिटी फुलरटनमध्ये, अमेरिकेत. इंजिनिअरिंगला जेव्हा मी होतो पहिल्या वर्षा वगैरेमध्ये, तर तेव्हा मी बरेच सिनियर्सला हे कानावरती पडायचं की मास्टर्सला जावं किंवा तिथे एखादं प्रॉडक्ट जे आहे, मोठे मोठे प्रॉडक्ट जे आपण वापरतो, गुगल झालं, युट्यूब झालं किंवा मोठे मोठे जे काही कंपनीज आहेत, तर ते त्यांचा जन्म इथून झालेला आहे. तर आपल्या इंडियामध्ये सर्व्हिस बेस्ड आपण प्रोव्हाइड करतो, सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, वेअरॅज इथे प्रॉडक्टसाठी तुम्ही काम करता, which is a big thing. तर त्यामुळे मला तिथनं इच्छा झाली की आपण इथे येऊन त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर त्यावरून माझ्या डोक्यामध्ये हे पहिल्या वर्षापासून इंजिनिअरिंगच्या होतंच की पण त्यासाठी प्रयत्न तर डेफिनेटली केले पाहिजे. तर त्यामुळे मी त्या दिशेनेच वाटचाल करायला सुरुवात केली होती पहिल्या वर्षाला. साधारण बारावीपर्यंत जे काही शिक्षण होतं आणि इंजिनिअरिंगचं दोन्ही सुद्धा आपलं आधीच्याच पद्धतीने जे काय होतं ते झालेलं आहे. आणि आता नवीन पद्धतीमध्ये मला बदल किंवा इच्छा माझी जर करायची झालीच पुन्हा, तर काय बदल असतील, तर मला इथं आल्यावरती हा अनुभव मिळाला की इथे जे काही प्रोफेसर्स आहेत तर त्यांचं इथे शिकायच्या आधी एक एक्सपिरियन्स असतो रिअल वर्ल्डमध्ये. तर त्यानंतर त्यांना जे काही शिकवताना ती त्यांची जी काही उदाहरणं असतात ती त्यांची स्वतःची आहेत, जी की त्यांनी अनुभवली आहेत. आणि त्यावरून मग असं होतं की रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला हे जास्त सोपं पडतं की तुमच्या आयुष्यात पण पुढे हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्या पद्धतीने आपल्याला ते सांगत असतात की हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, अशा पद्धतीने एखादा प्रॉब्लेम टॅकल केला पाहिजे. तर मग ते जे आहे तर ते एक एक्सपिरियन्स, लाईक प्रोफेशनल एक्सपिरियन्स आणि रिअल वर्ल्ड एक्सपिरियन्समधनं येतो. सो ते जर आपल्या इथे चेंजेस जर घडले तर मुलं अजून पण आधीपासूनच तयार होतील. ऑलरेडी आपल्यामध्ये इंडियामध्ये स्टुडंट्स हे भयंकर हुशार असतातच. इथे सुद्धा आल्यावरती आम्ही इथल्या लोकांकडनं कौतुक ऐकतोच की तुम्ही जे लोक इथून येताच की ते आधी आधीपासूनच हुशार आहात आणि हेच जर नॉलेज रिअल वर्ल्ड एक्सपिरियन्स तिथे आपल्या इथे आलं, ह्याचा हा खूप मोठा फायदा लोकांना होईल तिथे, असं मला वाटतं. आणि तो तसा बदल घडवला पाहिजे. आधीपासूनच आपल्याला शाळेमध्ये किंवा हे शिकवलं जातं, खूप एथिकली आपल्याला वागवलं जातं किंवा घरी सुद्धा अगदी बेसिक गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला हे सांगितलेलं जातं की या गोष्टी कराव्यात, या गोष्टी नाही कराव्यात आणि त्याचा जो वापर आहे तो आपण पावलोपावली करतच जातो आणि केलाही पाहिजे. तर त्यामुळे त्या फायदा असा होतो की आपण जे काही इव्हन प्रोफेशनल वर्ल्डमध्ये सुद्धा हा जो काही आपण आधीचं लहानपणीचं जे शिक्षण आहे या ठिकाणी आपला तो वापर करता येतो. तर त्यामुळे नक्कीच की टेक्नॉलॉजी जशी बदलती आहे त्यामुळे त्याचा वापर आपण कसा केला पाहिजे आणि काय पद्धतीने एथिकली गेलं पाहिजे ह्याचं सुद्धा एक शिक्षण सुद्धा इथे घेता येतं. हे सुद्धा आम्ही शिकलो. आम्ही आम्ही कोर्सेस सुद्धा इथे आता फर्स्ट इयरमध्ये माझा मागच्या वर्षी इथे आल्या आल्याच्या मी तो कोर्स घेतला. सो त्याच्यामध्येही हीच गोष्ट शिकवली गेली की एथिकली कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे सॉफ्टवेअर वर्ल्डमध्ये, बदलत्या टेक्नॉलॉजीजमध्ये. तर जेव्हा आम्ही ते शिकलो, हे त्याचा अनुभव मला असा होता की ह्या गोष्टी आपण आधी ऐकलेल्या आहेत, त्याचे फायदे हे आपल्याला आधीपासूनच माहिती आहेत, त्यामुळे आपल्याला सोपं गेलं त्यामुळे त्या गोष्ट शिकणं आणि माहिती असल्यामुळे आपल्याला ते योग्य दिशेने आधीपासूनच आपली वाटचाल ती अजून अधिक सोपी होते असं मला जाणून आलं. आमची तयारी डोक्यामध्ये जी आपण म्हणतो मेंटल प्रिपेअर, मेंटली प्रिपेअर म्हणतो, तर ते ऑलरेडी होतं. फक्त आता काय राहिलेलं तर फायनान्शियली जी काय जुळवाजुळव करायची होती तर तीच काय ती बाकी असते. आणि त्यामुळे त्यांनी सहकार नगरच्या ब्रांचमध्ये आम्ही त्यांचं कॉन्टॅक्ट केला होता की असं असं आहे, you have to do like masters मला करायचं आहे आणि हे हे कॉलेज वगैरे आमचे निवडलेले आहेत. तर त्यासाठी मग त्यांनी आम्हाला भरपूर चांगली साथ दिली. म्हणजे वेळोवेळी अगदी सगळ्यांनीच एफर्ट्स घेतले, म्हणजे वरती लोन डिपार्टमेंट असो किंवा अगदी छोट्या पदावरती असणाऱ्यांनी सुद्धा जे काही करता येईल त्यांना त्या पद्धतीने त्यांनी साथ दिली. खूप स्मूथली ही प्रोसेस जाणवली आणि विदिन लाईक थ्री फोर मंथ्सच माझ्या मते मला गोष्टी भरपूर गोष्टींची वाटचाल अशी पटापट गेल्या बँकेकडनं झाल्याची दिसून आली. त्यामुळे भयंकर मोठी हेल्प झाली आहे जनता बँकेची मला माझ्या मास्टर्ससाठी. हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो, कारण फायनान्शियलचा पार्ट हा युजली पेरेंट्स किंवा आपल्या बाजूने असतो आणि बँकेच्या बाजूने असतो. पुढे जे काही आयुष्य आहे ते स्टुडंट्सलाच त्याचा अनुभव घ्यायचा असतो. त्यामुळे त्यांना त्यांचं प्रिपरेशन हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. हे मला अनुभव हा मागच्या वर्षीपासून येतोय आणि मी सुद्धा याच पद्धतीनं भयंकर टेन्स्ड होतो की फर्स्ट टाइम जाणार आहे, इव्हन फर्स्ट टाइम घरातनं बाहेर पडतोय, याच्या आधी कधीही अनुभव आला नव्हता, तर तिथूनही पहिल्यांदा बाहेर पडायचंय आणि दुसऱ्या लोकांबरोबर राहायचंय ज्यांना आपण ओळखतही नाहीये. तर आणि त्यानंतर सुद्धा काही ऑन कॅम्पस जॉबची शोध घ्यायची आहे. त्यानंतर ते काच ऑन कॅम्पस करत असताना शिक्षण करायचं आहे. ते करत असताना आपल्या घरची कामं जी आपल्यासाठी आपले आई वडील करत होते ते सुद्धा करायचं आहे. हे सगळं ह्याचं टेन्शन हे भयंकर आलं होतं. पण लकीली आम्ही आम्हाला आधी सुद्धा सिनियर्सकडनं मग आम्ही सिनियर्सला कॉन्टॅक्ट जास्तीत जास्त केला, कारण सिनियर्स हे भयंकर हेल्पफुल असतात. सो तुम्ही जे मी स्टुडंट्सला जे कोणी येणार असतील किंवा ऑलरेडी इथे असतील तर त्यांनी सिनियर्सला कॉन्टॅक्ट करणे हे भयंकर गरजेचं आहे. Seniors are the best who can give you advice about these things, कारण त्यांना हा आपल्यापेक्षा जास्तीत जास्त एक दिवस का होईना अनुभव हा जास्तच असतो. तर त्यामुळे जास्तीत जास्त सिनियर्सच्या टचमध्ये राहणे आणि त्यांच्याकडून वाटेल तितकी आणि गरजे इतकी ह्याच्याहून जास्त ते करतातच. कारण मी सुद्धा आता माझ्या माझ्या ओळखीचे जे कोणी येणार आहे तिथे या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी त्यांचे ते मला फोन करतायत आता की असं असं आहे, आम्हाला टेन्शन आलेलं आहे, काय करावं. तर मी सुद्धा ह्याच पद्धतीने हेल्प करत असतो, कारण मला मागच्या वर्षी हा प्रश्न मला स्वतःला पडला होता की काय केलं पाहिजे नक्की. तर भरपूर अशी मदत की आपले कोर्सेस कसे सिलेक्ट करावे एखाद्या कॉलेजमध्ये गेल्यावरती, काय उपयोगाचं आहे, ऑन कॅम्पस ऑपॉर्च्युनिटीज कशी घेऊ शकतोस तू किंवा कशी घेऊ शकतेस, तर ते मिळवून देण्यासाठी आपण काय पद्धतीने गेलं पाहिजे, कुठले फॉर्म्स भरले पाहिजेत, काय भरलं पाहिजे, याचा अनुभव आल्यामुळे मला असं वाटतं की सिनियर्स कडनं मदत घेणे आणि पेरेंट्सकडून हे पेरेंट्स सोबतही राहणे की you know मी करू शकतो हे स्वतःला आश्वासन देत राहणे हे भयंकर गरजेचं मला दिसून येतं. सध्याची जी काही परिस्थिती आहे जी म्हणतात की you know सध्याला जॉब इश्यूज येत आहेत, काय येत आहे किंवा एक्सपिरियन्स आहे, तर कसा एक्सपिरियन्स हवा, कुठला एक्सपिरियन्स हवा, तर हा मला एकच गोष्ट सांगायला आवडेल की चेक the current technologies, जे काही फेमस आहेत किंवा जे काही चालता चालत आहेत किंवा त्याच्यामध्ये एखादा निश जो तुम्हाला जमतोय त्याच्यामध्ये तुम्ही काही चांगल्या प- पद्धतीनं करू शकता. जे काही करताय, जे जितकं चांगलं करू शकता तितकं चांगलं करा आणि मग त्याचा उपयोग तुम्हाला इथे नक्कीच होतो. कारण होतं असं की माझे मलाही थोडासा इश्यू इनिशियली आला होता की मला माहिती भयंकर अशी एका पर्टिक्युलर सॉफ्टवेअरची ही माहिती असण्याची खूप कमतरता भासते अशी. एकच गोष्ट माहिती आपल्याला आणि आपल्याला जॉब्स अवेलेबिलिटी दुसऱ्या ह्याच्यातही असू शकते. पण जर तुम्ही जर त्या एका गोष्टीमध्ये जर भयंकर चांगले असाल तर ते घेण्यामध्ये तुम्हाला काही अडचण आली नाही पाहिजे. हा इथं आल्यावरती अनुभव आलेला आहे. तर मी तेच लोकांना म्हणेल की you know फक्त एकच गोष्ट येते, आपल्याला आलं सगळं पाहिजे ह्या भीतीने आलं सगळं पाहिजे. त्यामुळे लोक म्हणतात की आत्ता नको नंतर, आत्ता नको नंतर, पुढच्या वर्षी बघू, जॉब मार्केट आत्ता ह्या टेक्नॉलॉजीसाठी आहे, माझ्याकडे ती नाही आहे नॉलेज. तर असं न करता लोकांनी पुढे येऊन ते शिकता शिकता गोष्टी करता येतात. आम्ही सुद्धा इथे मुलांना तेच बघितलेलं आहे, आम्ही स्वतःही तेच करतोय. स्पेक्ट्रम आहे जो सगळ्या गोष्टींचा, you know experience स्टुडंट्सचा as well as new कमर्सचा. So हा एक्सपोजर भयंकर मोठा आहे. जनता बँकेचे सुद्धा चांगले आभार मानायचे आहेत की हे सगळं त्यांच्यामुळे होऊ शकलं. इथे मी आज आहे ते त्या कारणाने आहे, वडिलांच्या, आई वडिलांच्या आणि जनता बँकेच्या मदतीने मी आज इथे आहे, आनंदी आहे. त्यामुळे त्यांचाही धन्यवाद, सगळ्यांचाच धन्यवाद.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.